अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज काही प्रश् काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी दे देणार आहे. वटपौर्णिमेचा उपवास करताना बऱ्याच काही समस्या आहेत, त्याचीच माहिती आज आपण घेणार आहोत. सगळ्यात आधी उद्या म्हणजे दहा जूनला वटपौर्णिमा आहे. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा साजरी करत असतो. आता पौर्णिमेचा उपवास कधी धरायचा? बघा, वटपौर्णिमेचा उपवास आपल्याला वटपौर्णिमेचा उपवास हा आपल्याला मंगळवारीच धरायचा आहे. आता हा जो उपवास आहे हा कुमारिका मुली धरू शकता का? तर बघा, किंवा वडाच्या झाडाची पूजा कुमारिका मुली करू शकता का? तर आपल्याला माहिती आहे की वडाच्या झाडाची पूजा आपण का करतो, की आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, आपल्याला आपल्या आपल्या पतीला. आता गर्भवती महिलांच्याबद्दल पण बऱ्याच काही कमेंट्स आले आहेत. त्याच्या आधी आपण बघूया की बुवा ज्या मुली कुमारिका आहे त्यांनी उपवास धरावा. यथाशक्ती तुम्ही उपवास धरू शकता. वडाच्या झाडाची पूजा करायची गरज नाही, कारण ती तुम्हाला करता येणार नाही. दुसरं की ताई, गर्भवती महिलांनी काय करावं? तर बघा, सातवा, आठवा, नववा ह्या तीन महिन्यात तुम्हाला तुम्हाला प्रदक्षिणा पण मारता नाही येणार वटवृक्षाला आणि वडाच्या झाडाची पूजा पण करता नाही येणार. पण हो, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सहा महिन्यांपर्यंत तुम्ही फक्त वटवृक्षाची पूजा करू शकता, प्रदक्षिणा तुम्ही घालू शकत नाही. मग तो दोरा काय करायचा किंवा जो धागा आहे तो काय करायचा, तर तो त्या त्याची गाठ बांधायची आणि तो तसाच तिथे ठेवायचा. हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. तुम्ही गर्भवती असाल तर तुम्हाला पूजा करायची आहे, पण तुम्हाला प्रदक्षिणा घालता येणार नाही. सातवा, आठवा, नववा महिना असेल तर पूजा पण करायची घर गरज नाही. घरातल्या घरात नामस्मरण करावं. आता उपवास मला तरी वाटतं की आपल्या आता सध्या तुम्ही आई म्हणून तुमचं कर्तव्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. उपवास करत असताना शरीराची हेळसांड होणार नाही, कारण जेव्हा आपण गर्भवती असतो तेव्हा आपल्याला फॉलिक ॲसिड, कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या जातात, भूक लागते. म्हणून एक वर्ष उपवास नाही केला तरी काही बिघडत नाही. हे काही व्रत असं नाही आहे की तुम्ही एकदा मोडलं तर मोडलं, काही अडचणींमुळे तुम्ही नाही धरलं तरी चालेल. पण एखाद्याची खूप इच्छा असते की नाही आता इतके वर्ष झाले मी व्रत करत आहे आणि आता अचानकच काय सोडू, तर प्रॉपर आहार घ्या. आता साबुदाणा काही ठिकाणी उपवास करायचे पण बरेच काही नियम असतात. तुमच्या घरात जी पद्धत असेल ते तुम्ही छान छानपैकी दूध घ्या, तुम्ही फलहार घ्या, तुम्ही कमी प्रमाणात चहा घ्या, तुम्ही राजगिरा पण खाऊ शकता. हे सगळे जिन्नस खाऊन तुम्ही उपवास करू शकता. आता उपवास कधी सोडायचा? प्रत्येक गावात, प्रत्येक समाजात, प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात आपापली वेगवेगळी पद्धत असते. ज्या पद्धतीने गाव बदललं, वेश बदलले की तिकडची रा राहणीमान, तिकडच्या लोकांची बोलीभाषा ही बदलते, त्याच पद्धतीने त्यांचे व्रतकरणाचे काही नियम बदलतात. काही ठिकाणी असं आहे की फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास आपण आपल्याला पूजा करेपर्यंतच उपवास धरायचा असतो, नंतर तुम्ही सगळं खाऊ शकता. काही ठिकाणी असं असतं की दिवसभर उपवास ठे ठेवायचा, संध्याकाळी तो सोडू शकतो. काही ठिकाणी असं असतं की दोन्ही टाईम ज्या पद्धतीने एकादशीचा उपवास करतो आपण त्याच दिवशी करायचं. खरं तुम्हाला सांगू का, वटपौर्णिमेचा दि दिवस हा सावित्रीने तीन दिवस उप उपवास केला होता. आता आपल्याकडे आपण तीन दिवस करू शकत नाही, म्हणून आपण वटपौर्णिमेच्या दिवशी उपवास करायचा असतो. पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी उपवास केल्या केल्या जेवण करता, काही ठिकाणी संध्याकाळी जेवण करता, तर काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी देवाची पूजा करून दिवाबत्ती आवरून नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडण्यासाठी काय खायचं तर वरण भात, भाजी पोळी, जे पदार्थ घरात सात्विक पदार्थ बनवले जा जातात ते तुम्हाला खायचं. आता उपवासाला काय खायचं, जसं तुम्हाला सांगते, प्रत्येक समाजात वेगवेगळी पद्धत आहे. काही ठिकाणी भगरही खाता, ज्या ज्याला आपण भगर माहिती आहे सगळ्यांना, भगर खाता. काही ठिकाणी काहीच खात नाही, काही ठिकाणी साबुदाणा पण खाता. तुमच्या गावात तुमच्या सासूबाई ज्या पद्धत पाळता ती पद्धत पाळावी. कोणीतरी काय सांगता आहे ते पाळायचं नाही. आपल्या घरात जे मोठे लोक ज्या पद्धती पाळत आहेत त्या पाळावं. पण हां, तुम्ही जर आता प्रेग्नेंट असाल तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते तुमचं बाळ. माझ्या बाळाची काळजी घेणं आता मला जगात सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. मग तुम्ही उपवास, आता काही ठिकाणी असं असतं की एखादी महिला प्रेग्नेंट आहे आणि तिच्याकडे दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो, तर छानपैकी फलहार घेऊन उपवास तुम्ही करू शकता. पण अगेन तुमचं बाळ जास्त महत्त्वाचं आहे, कारण आता भूक लागणं एक तर ऑलरेडी आपण खूप प्रॉब्लेममधून जातो, त्याच्यामध्ये उलट्या होणं, त्रास होणं, त्याच्यामध्ये उपवास असेल तर बघा उपवास वटपौर्णिमेचा जर शक्य असेल तर करावं, नाही केला तरी हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मासिक धर्माचा चौथा दिवस आहे ताई, सेवा चालते का? बघा काही ठिकाणी असं असतं की चौथ्या दिवशी दोनदा आंघोळ करून पूजा करतात आणि काही ठिकाणी असं असतं की चार दिवसही पूजा करत नाही. भले तुम्हाला त्याचा त्रास होऊ नये हो. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई मला अगदी पाचवा दिवस आहे, तर अर्थात पाचव्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता. किंवा काही वेळेस अशा कमेंट्स आल्या की ते मला अजूनही त्रास होत आहे, तर तुमचा जर तो त्रास थांबला असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी डोक्यावरनं आंघोळ, आता हा वटसावित्रीला डोक्यावरनं पाणी घ्यावं का? तर महिलांनो, डोक्यावरनं आंघोळ करणं आणि वटसावित्रीचा काहीही संबंध नाही आहे. ज्यांचा मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तेही आंघोळ करू शकता, डोक्यावरनं पाणी घेऊन आंघोळ करू शकता. ज्यांना छानपैकी डोकं धुवायचं, कारण आपण इतके छान साड्या बिड्या घालणार आहेत, असं पचपचीत केस आपल्याला पण चांगले वाटणार नाही, तुम्ही बिनधास्त डोकं धुवू शकता, हरकत नाही. पण आता ज्यांचं असं आहे की बुवा नाही शक्य होत मला हे सगळं व्रतवैकल्य करणं, तर बऱ्याच ठिका वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई आमच्याकडे वडाचं झाड नाही आहे, मग तुम्ही छोटीशी फोटो काढून त्याचीही पूजा करू शकता. शेवटी भाव श्रद्धा खूप जास्त महत्त्वाची आहे. आता तुम्हाला मासिक धर्माचं सांगितलं की काही ठिकाणी असं असतं की चौथ्या दिवशी दोनदा आंघोळ करून उपवास तुम्ही पूजेला जाऊ शकता. आता हे योग्य आहे अयोग्य आहे माहिती नाही, प्रत्येकाकडे आपापली वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी खरंच आहे की चौथ्या दिवशी डबल आंघोळ करून तुम्ही पूजेला जाता. आता ते तुम्हाला योग्य वाटतं ते तुम्ही करा, कारण कितीही नाही म्हटलं तरी चार दिवस आपल्याला मासिक धर्माचा त्रास होणं, ब्लिडिंग होणं हा प्रकार होतोच. तरीही ज्यांची इच्छा आहे की नाही मला त्रास नाही होत, डबल आंघोळ करून जाणं, आता हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला जर विचाराल तर चार दिवस हे आपल्याला पाळायचे असतात. पण अगेन आजकाल असं झालं की चार दिवस लोक डबल आंघोळ करतात चौथ्या दिव दिवशी महिला जाण्याच्या आधी पूजेला आणि नंतर तुम्ही मग तुम्ही देवाची व वटवृक्षाची पूजा करू शकता. तुम्हाला असं असेल तर तुम्ही करू शकता. डबल आंघोळ करून जाऊन तुम्ही पूजा करू शकता. शेवटी भाव श्रद्धा महत्त्वाची आहे. मासिक धर्म, सुतक, विटाळ हे निसर्ग निर्मित आहे. ज्याला जसं वाटावं त्याने ते तसं पाळावं. ठीक आहे, तुमची इच्छा. तर चला आता मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर दिली आहे. काही अडचणी असेल तर आवर्जून कमेंट करून विचारा, सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.